क्रांतीवीर लहुजी साळवे वस्ताद यांची 230वी जयंती मातंग समाजाच्या वतीने सर्वत्र विविध कार्यक्रम आयोजित करत गुरुवार 14 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी साईलीला लॉन्स बँक्वेट हॉल, निलगिरी बागेसमोर, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक या ठिकाणी साजरी करण्यात आली. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात देखील क्रांतीवीर लहुजी साळवे वस्ताद यांची 230वी जयंती साजरी करण्याबरोबर मातंग समाजाचा मेळावा यावेळी आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात मातंग समाजाच्या विकासासाठी आणि पेठ रोड येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे सभागृह व कमान बांधण्यात यावी, फुलेनगर येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने कमान उभारण्यात यावी, तपोवन येथे मातंग ऋषीजी यांचे मंदिर उभारण्यात यावे, नांदूर नाका येथे मांगीरबाबा मंदिर व सभामंडप व कमान बांधण्यात यावी, नाशिक रोड येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यात यावा, नाशिक पूर्व मतदारसंघात डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने भव्य अशी अभ्यासिका उभारण्यात यावी, नाशिक येथील शालिमार चौकात लहुजी वस्ताद साळवे यांचा पुतळा उभारण्यात यावा, येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने समाजातील 500 महिलांना रोजगार मिळावा, येणाऱ्या निवडणुकीत साधारण राखीव प्रभागातून 5 नगरसेवक पदासाठी तिकीट देऊन समाजाला न्याय देण्यात यावा, या मागण्यांसंदर्भात चर्चा झाली.
पूर्व मतदारसंघामध्ये सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी आदरणीय लहुजी वस्ताद साळवे यांच्या 230व्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी जयंती उत्सव सोहळा आयोजित केला होता. त्या उत्सव सोहळ्याला या मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आदरणीय ढिकले साहेब यांना निमंत्रित केलं आणि त्या ठिकाणी मातंग समाजाच्या ज्या मागण्या होत्या की मातंग समाजाचे पेट्रोल येथे अण्णाभाऊ साठे यांचं सभागृह झालं पाहिजे, फुलेनगरमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने कमान उभं केली गेली पाहिजे, तपोवनमधील मातंग ऋषीजी यांचं मंदिर उभारण्यात आलं पाहिजे, नांदूर नाका येथील मांगीरबाबा सभामंडपाचं काम बांधण्यात आलं पाहिजे, नाशिक पूर्व मतदारसंघ अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने भव्य अशी अभ्यासिका उभारण्यात यावी, नाशिक येथील शालिमार चौकात लहुजी वस्ताद साळवे यांचा पुतळा उभारण्यात यावा, येणाऱ्या सुसिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने मातंग समाजातील महिलांना पुरुषांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची मातंग समाजाची मागणी आहे की या मतदारसंघामध्ये मातंग समाजाचे बहुसंख्य मतदार राहतात, 108 वॉर्डामध्ये मातंग समाज राहतो, म्हणून मातंग समाजाच्या नाशिक आणि नाशिक रोडमध्ये 5 समाजाच्या उमेदवारांना नगरसेवकासाठी भाजप पक्ष.
नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये भव्य असा मेळावा झाला. ज्या मेळाव्याला महायुतीचे उमेदवार सन्माननीय आमदार राहुल भाऊ ढिकले हे उपस्थित होते. समाजाच्या ज्या काही मागण्या होत्या नाशिक पूर्वमध्ये, आज नाशिक पूर्वमध्ये 10 प्रभाग आहे. 10 प्रभागामध्ये मातंग समाज मोठ्या प्रमाणात आहे. तो समाज सर्व आमदार राहुल ढिकलेंच्या पाठीशी उभा आहे, आज शब्द दिला. आणि आज आम्ही राहुल भाऊंना इथे किमान 50 ते 60 हजार मातंग समाज हा भाऊंच्या पाठीशी उभा राहून त्यांना खंबीरपणे मतदान करून आणि त्यांना विजयी करू एवढंच बोलतो आणि थांबतो.
सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या 230व्या जयंतीनिमित्त मातंग समाजाचा महामेळावा लावला होता. महायुतीचे अधिकृत उमेदवार आमचे प्रेरणास्थान व गुरुवर्य मोठे बंधू माननीय श्री राहुल भाऊ ढिकले यांना पूर्ण मातंग समाजाचं नाशिक पूर्वमधून राहुल भाऊंना जाहीर पाठिंबा आहे व राहुल भाऊ ढिकले येत्या 23 तारखेला कमीत कमी 50,000 मतांनी विजय होतील ही खात्री आहे. व सर्व समाज बांधवांना मी एकच विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला राहुल भाऊ ढिकलेंसमोर कमळ या निशाणीसमोर.
आमचे नेते मार्गदर्शक लक्ष्मणरावजी सावजी साहेब, आमचे मित्र रंबीभाई राजपूत, आमचे बंधू हेमंतनाना शेट्टी, सुनील नाना केदार, उपस्थित सर्व समाजाच्या बंधू भगिनी आणि मातांनो, खरं तर आपला समाज म्हटला की या समाजाचे जे लोक आहेत आणि जे तरुण आहेत ते तरुण माझ्या कुटुंबाचे आहेत. कारण मी जेव्हा जेव्हा कुठलाही कार्यक्रम असो, कुठेही सामाजिक क्षेत्रात काम करतो तेव्हा आपल्या समाजात आणि नावच घ्यायचे झाले तर आमचे राजाभाऊ आहे, गोपाल आहे, बापू सपकाळ आहे, आमचा चंदूभाऊ कासार आहे, नयन भाऊ शेजवळ आहे, सचिन भाऊ नेटारे आहे, बाळभाऊ मला नाव पाठ आहे, मला कुठं एवढं त्याच्यामुळे 24 तास हे माझ्यावर राहिल्यामुळे मला चिठ्ठीत नावं लिहायची गरज नाही, कारण 24 तास आम्ही बरोबर. समोर आमचा अमोल आल्हाट बसलेला आहे, देवळाली गावचा युवा नेता आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा माता भगिनी पण माझ्या ओळखीच्या आहे. आणि मी एकमेव आमदार आहे की ज्यांनी आपल्या समाजाला 1 कोटीचं सभागृह पण दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे समाजामध्ये आपल्या असं आहे की मी संभाजीनगर रोडला दिलं निलगिरी बागेत, आता आमच्या फुलेनगरचे म्हणतात आम्ही काय केलं, आम्हाला पण पाहिजे, आणि नाशिक रोडचे म्हणतात मग आमचं काय, तर फुलेनगरचे आपण जागा बघितलेली आहे आणि या निवडणुकीनंतर जो काही निधी येईल त्या निधीत आपण पहिलं काम फुलेनगरला आपलं सामाजिक सभागृह बांधायचं आणि तिथं क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकानिमित्त तिथं काम करण्याचं आपण पहिलं उद्दिष्ट ठेवू, जेणेकरून आपल्या समाजाला एक उठाय बसायला आणि सगळीकडे एक हक्काची जागा मिळेल. आपल्याला माहिती आहे की आज सरकार हे महिलांसाठी काम करते. जर आमच्या गोरगरीब ताईचं फी भरायची जर परिस्थिती नसेल तर सरकार सगळ्या मेडिकल कॉलेज असो किंवा इंजिनिअरिंग असो, सगळ्या गव्हर्नमेंट फी स्वतः भरतं आणि शासकीय शिक्षण तो मुलगी झाली, प्रगती झाली मुलगी शिकल्यावर, तसं आपल्या समाजाची प्रगती होण्यासाठी मुलगी शिकणं गरजेचं आहे. आमच्या भगिनी आहे, छोट्या छोट्या 100-200 रुपयासाठी घरी हात पसरावा लागायचा आणि हात पसरावा लागायचा असताना कामं करावे लागायचे, घर खर्च करावा लागायचा आणि एवढं करून हातात काही मिळत नव्हतं. सरकारने आमच्या भगिनीला
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.